नमस्कार, आम्ही तुमच्यासमोर एक पा पाठ सादर करीत आहोत. पाठाचे नाव आहे मधमाशीने केली.
केली कमाल. मी तुमच्या समोर सादर करत आहे एक शेतकरी.
मी तुमच्यासमोर सादर करीत आहे मुंगी.
कू कू कू. मी आहे कोकिला.
कू कू कू. काव काव काव. मी आहे कावळा. काव काव काव.
चिव चिव चिव. मी आहे चिमणी. चिव.
मी आहे खारुताई.
मी आहे मधमाशी.
आम्ही आहोत टपोरी पिवळी धम्मक सूर्यफुले.
होत टपोरी धम्मक सूर्यफुले.
एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. बोलत. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवी. मुंगीला फुले आवडली. ती शेत ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली,
शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा ना कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा?
हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो.
शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला, काही चिमणीला तर काही बिया कावळ्याला आणि मधमाशीला. स्वतःही काही बिया घेतल्या. त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या.
का गं बाई असं करतेस? अंड्याबरोबर बियाही ठेवतेस. नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया.
कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला.
काय ग बाई हा त्रास.
म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई होती खूप चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर. खेळता खेळता बी अन बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठे चतुर, काम करण्यास नेहमी आतुर. बिया पाहून विचारात गढली.
काय करावे या बियांचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागेना.
सकाळ होताच चटकन उठली. बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली.
या रे या मित्रांनो, खड्डा खोदूया गड्यांनो. कशासाठी कशासाठी? बिया घालण्यासाठी.
त्यावर कोकिळा म्हणाली.
काव काव काव. ऊ ऊ. मला नाही वेळ कामाचा आहे, माझा कधी बसायचा मेळ. कू कू कू.
कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला,
माझ्याच्याने होणार नाही, माझ्याच्याने होणार नाही, काम करून दमलोय बाई.
हर खारुताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर.
काव काव काव.
मधमाशीला म्हणाली.
ताई ताई थांबतेस का जरा? बघ सुटलाय छानसा वारा. खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला. पाऊस पडला. बिया रुजल्या.
पोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्याने डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली.
रुजात घातली फुले फार, त्याला आली. रुजात घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. रुजात घातल्या बिया फार चार, त्याला आली फुले फार. मग कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास.
रुजात घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. रुजात घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार.
कामा कामाची धरा रे कास,
पोटाला घास.
कामाची धरा रे कास, तरच.
घास, तरच मिळेल पोटाला घास. धन्यवाद.